गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातील पुणे शहरात सतत पडणारा पाऊस थांबायचे नाव घेत नाहीये. याचा मोठा परिणाम शहरातील जनजीवनावर होताना दिसत आहे. या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरले आहेत. पाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे पाण्याचा सर्वात मोठा खडकवासला धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून या धरणामधून सुमारे 2000 क्युसेक्स पाणी नद्यांमध्ये सोडण्यात आले आहे. या पाण्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागू नये म्हणून पुणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून नदीकाठच्या भागात जाऊन नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले जात आहे. आज सकाळपासूनच पावसाचे पाणी रस्त्यावर साचल्यामुळे शहरातील वाहतुकीवरही मोठा परिणाम होताना दिसत आहे. रस्त्यांवर खड्डे असल्यामुळे वाहतूक संथ गतीने चालू आहे. त्यामुळे नोकरदार, कर्मचारी आणि शाळकरी मुले यांना त्यांच्या ठिकाणी पोहोचण्यात उशीर होत आहे. खडकवासला धरणातून अतिरिक्त पाणी सोडल्यामुळे पुण्यातील भिडे पूल पाण्यात बुडालेला दिसत आहे. तसेच चिंचवड भागातील प्राचीन मौर्य गोसावी मंदिरही पाण्याखाली गेले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने भक्तांना येथे दर्शनासाठी जाण्यावर बंदी घालण्यात आली आहे. जर असाच पाऊस सुरू राहिला तर नद्या पुराच्या स्थितीत येऊ शकतात. हे लक्षात घेऊन पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाने नागरिकांच्या सुरक्षेसाठी अग्निशमन दल आणि NDRFच्या बचाव पथकांना तैनात केले आहे.